रे माझा मितवा मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय, ईश्वरी अर्णवच्या हाती पेढा ठेवते आणि म्हणते की अर्णव सर, हा घ्या पेढा. त्यावरती अर्णव तिला लगेच म्हणतो, अरे वा, मलासुद्धा बल्कमध्ये ऑर्डर द्यावी लागेल. तेव्हा ईश्वरी म्हणते, सर बल्कमध्ये ऑर्डर का, आता प्रोग्रामही नाही आहे ना. त्यावरती तो तिला म्हणतो की हा अर्णव राजे शिर्के आता लग्न करतोय लावण्याशी, असं म्हणून तो त्याच्या लग्नाचा पेढा जो आहे तो ईश्वरीच्या हाती ठेवतो. ईश्वरीला हे ऐकल्यानंतर खूप वाईट वाटलेलं असतं. ईश्वरी पेढा तिच्या हाती तो ठेवल्यानंतर पुन्हा खालून हात वरती करतो, जेणेकरून तिने तो पेढा खावा. आता अर्णवसुद्धा खूप रागातच असतो. ईश्वरीलासुद्धा हे पटलेलं नसतं, परंतु आता पाहूयात दोघं एकमेकांचे फिलिंग्स कधी कन्फेस करणार आहेत. पेढा देऊन अर्णव आता निघालेला असतो, तेव्हा ईश्वरीने दिलेला पेढा पूर्णपणे क्रश करून तो फेकून देतो. तर ईश्वरी अर्णवकडे पाहतच राहते. येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असा काही ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, त्यासाठी आपल्यासोबत कनेक्ट.